आज आपण बनवणार आहोत तांदळाचे पापड. तांदळाचे पापड बनवण्यासाठी आपण ही वाटी घ्यायची आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे. तर ह्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. तर मी हे 3 वाट्या, 3 ते 4 वाट्या हे इतकं पीठ भरलेलं आहे. तर त्याच्यानंतर इकडे मी जिरपूड, तीळ, पापडखार आणि मीठ हे घेतले, एवढं घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण इकडे पाणी उकळत ठेवलं आहे, त्याच्यात जिरपूड, तीळ, त्याच्यामध्ये आपण मीठ पण टाकून घेऊया आणि पाणी हे चांगलं उकळू देऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण पापडखार पण टाकून घेऊन घ्या. पापडखार हा 1 चमचा तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. थोडासा पापडखार टाकून घेतला आपण, त्याच्यात ह्या पाण्याला आपण उकळी येऊ द्यायचं आहे. हे पाण्याला उकळी आली आहे. तर मी हे आता तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे तांदळाचं पीठ मी त्या उकळलेल्या पाण्यामध्ये हळूहळू असं पसरून टाकायचं आहे. आपल्या झाऱ्यानी वगैरे किंवा आपल्या भात्या वगैरे असा चमचा असेल त्याने तुम्ही ते चमच्याने असं लांब पसरून घ्यायचं आहे त्या गरम पाण्यामध्ये आणि लाटण्याने त्याला चांगलं मस्त मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून त्याला मोठे मोठे गोळे तयार नाही झाले पाहिजे. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. एक खटी डायरेक्ट पीठ टाकायचं नाही आहे, थोडं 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 करून आपण ह्या पाण्यामध्ये पीठ टाकून घेऊया. याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. हे बघा, आता हे अशा पद्धतीने पूर्ण पाणी तांदळाच्या पिठाने शोषून घेतलं आहे. त्यात मी थोडं पाणी कमी वाटलं म्हणून टाकून घेतलं. आता इकडे मी पापडाचं मशीन घेतलं आहे, तिथे त्याच्यावर एक प्लॅस्टिकचा कागद अंथरून त्यात छोटासा आपण तो पीठ बनवलं त्याचा गोळा टाकून आणि पापड तयार करून घेतले आहे. तर बघा, हे बघा, हे असे पापड तांदळाचे तयार झाले आहेत. तर मी आज तुम्हाला ते तळून दाखवते. तर इकडे मी तेल तापत ठेवले आहे कढाईमध्ये. तर मी चेक करत आहे की तेल तापलं आहे की नाही. त्याच्यामध्ये मी हे एक पापड टाकून बघते. तर हे बघा, किती छान पापड फुगत आहे. त्याला मी दुसऱ्या साईडनी पण भाजून घेते चांगल्या प्रकारे. त्यानंतर मी हे काढून घेणार आहे. मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत असं हे पापड तांदळाचे तयार झाले आहे. खाण्यात पण खूप छान लागतात. त्याच्यामुळे मी हे परत एक दुसरा एक पापड तळून घेत आहे. त्याला चांगलं उलटं पालटं करून घ्यायचं आहे.
हे बघा किती छान पापड झाला आहे, एकदम कुरकुरीत आणि खूप फुगतो आहे. तर हे बघा किती छान कुरकुरीत असे हे तांदळाचे पापड तयार झाले आहेत. तर तुम्हाला आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.